नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण श्रावण स्पेशल सुरळीची वडी याची रेसिपी करणार आहोत. तर या वडीला गुजरातमध्ये खांडवी देखील म्हटले जाते. तर चला यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी वाटीमध्ये आलं आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चिमटभर हळद, चवीनुसार मीठ आणि एक वाटी ताक घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये बेसन पीठ ओतून घेऊया. त्याच्यामध्ये एक वाटी ताक, आलं आणि हिरवी मिरची टेचून घेतलेली टाकायची आहे, हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ आणि चिमटभर हिंग टाकायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण ताक घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकायचं आहे. तर सर्वप्रथम एक वाटी पाणी टाकून ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर एकदम 2 वाट्या पाणी टाकलं तर मिश्रण मिक्स करताना त्याच्या गाठी तयार होण्याची शक्यता असते, त्यामुळे प्रथम एक वाटी पाणी टाकून घेणे आणि हे मिश्रण सर्व मिक्स करणे आणि लागेल तसं दुसरी वाटी पाणी मिक्स करणे. तर एक वाटी बेसन पिठाला 2 वाटी पाणी लागतं आणि एक वाटी ताक लागतं. तर हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता मी इथे गाळून घेत आहे. याच्यामध्ये जे वर आपण हिरवी मिरची, आलं हे जे सर्व काही घातलं होतं त्याचा फक्त रस आपल्याला घ्यायचा आहे, ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही. तर आता हे सर्व गाळून झालेलं आहे आणि असे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे सर्व मिश्रण कढई गॅसवर ठेवून देखील त्याच्यामध्ये गाळून ओतू शकता, पण शक्यतो करून खालीच कढई असताना सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पीठ शिजण्यासाठी गॅसवर ठेवायचं. आता इथे मी पीठ शिजण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून याच्या गाठी तयार होऊ नयेत म्हणून. आता तुम्ही बघत असशील पीठ आपलं थोडंसं शिजत आलेलं आहे आणि पीठ थोडंसं शिजत आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल शिजत निम्म्यापर्यंत मिश्रण शिजत आल्यानंतरच तेल टाकायचं आहे. आपण ज्यावेळेस पीठ गाळतो सर्व तेव्हा तेल टाकायचं नाही. मिश्रण आपलं जेव्हा निम्मं शिजेल तेव्हाच तेल टाकायचं आहे, कारण की तेल असं पीठ शिजत आल्यानंतर टाकल्यानंतर पिठाला अशी एकदम शाईन येते आणि सुरळीची वडी छान दिसते. आता तुम्हाला दिसत आहे पिठाला एकदम अशी शाईन आलेली आहे. तर तेल टाकलेला व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे, तर तुम्ही तेल टाकायला विसरू नका. तर आता पीठ आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे.
आता इथे मी आपले पीठ शिजलेलं आहे आणि आता इथे मी आपल्या एका मोठ्या ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, ज्याच्यावर आपल्याला पीठ पसरवायचं आहे. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तेल यासाठी पसरायचं आहे जेणेकरून मिश्रण आपलं ताटाला चिटकून राहू नये आणि आपली सुरळीची वडी व्यवस्थित निघावी म्हणून ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यावर पीठ ओतून घेऊया आणि ते पीठ सर्व असे पातळ असे पसरून घ्यायचे आहे आणि पीठ थंड होण्याच्या आधीच पसरून घ्यायचे आहे. जर पीठ थंड झाले तर त्याचा गोळा तयार होतो आणि वडी व्यवस्थित पडत नाही. तर आता इथे मी पीठ सर्व सर्व पसरून घेत आहे. एकदम पातळ असे आपले पीठ पसरून झालेले आहे आणि याच्यावर आता आपल्याला ओलं खोबरं आणि कोथिंबीर देखील पसरून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी एक 10 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. आणि मिश्रण थंड झाल्यानंतर कोथिंबीर आणि ओलं खोबरं पसरून झालेलं आहे. आणि जर तुम्हाला याच्यावर आपण जी फोडणी करणार आहोत ती फोडणी तुम्ही याच्यावर आतमध्ये देखील टाकली तरी चालेल, पण शक्यतो करून फोडणी वरूनच याला द्यायची आहे, तशीच त्याची छान टेस्ट लागते. आणि आता इथे वडी थंड झाल्यानंतर त्याचे काप करायचे आहेत जेणेकरून आपल्याला त्याची वडी वळता यावी. आता इथे मी तुम्हाला वडी करून दाखवत आहे. बघा, एकदम वडी अशी छान निघत आहे आणि ती फोल्ड करून घ्यायची आहे. एकदम पातळ पीठ पसरवल्यामुळे वडी एकदम छान अशी फोल्ड होत आहे. तर इथे आता आपल्या सुरळीची वडी तयार झालेली आहे. वडी करत असताना पिठाला एक तुम्हाला दिसत आहे एकदम किती छान अशी शाईन आलेली आहे. तर इथे आपली सुरळीची वडी तयार झालेली आहे. छान अशा वड्या आपण आता केलेल्या आहेत आणि त्या वड्या आपण एका प्लेटमध्ये सर्व काढून घेऊयात.
इथे मी सर्व वड्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. किती छान दिसते, असं वाटते वडी एकदम उचलावी आणि खावी, इतकी छान अशी वडीला शाईन आलेली आहे. याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे त्यामुळे वडीला एकदम छान अशी चकाकी देखील आलेली आहे. तर आता फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि तीळ हे तडतडेपर्यंत छान अशी त्याची फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि सुरळीच्या वडीवर छान अशी पसरवून घ्यायची आहे. तर बघा वडी एकदम किती छान दिसत आहे. तर तुम्हाला सुरळीच्या वडीचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. एकदम छान अशी वडी होते, किती छान दिसत आहे वडी. तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
क्या ये डायनासोर है? ये सिर्फ एक खिलौना डायनासोर है।